काय हे गोट्यानी ना, याला म्हणले होते पडदे व्यवस्थित ये, दुसरे टाक रे बदल, पण काहीच याचं लक्षच नाही वाटत. बेडवर बी सगळा पसारा तसाच पडला. एक तर मला आहे ना आता पहिल्यासारखं काम नाही होत बाई, त्याच्यामुळे आहे ना पाच सहा वर्ष झालं या गोट्याला गडी ठेवले, पण तो बी कामाचं नुसतं आळम टळम करतो. झूठ बोले कौवा काटे, काले कौवे से डरियो, मैं मैके चली जाऊंगी तुम देखते रहियो. गोट्या, गोट्या, अ, कुठे आहे रे बाबा?
आओ. अरे काय किचन मध्ये भाजी बनवतोय.
काय करू राहिला? हा का?
हा.
इकडे इकडे थोडा वेळ.
बर, आलो आलो.
हम्म.
जी आलो जी आलो जी आलो आलो.
हाय गोट्या, ये ना इकडं.
आलो हा हा. हा. आलो ना.
बाबा,
हा.
तू म्हणजे ना आता फार जीव आला का?
मग काय कामामुळे लगेच.
आधी सुरुवातीला आला तवा मालकीन बाई मालकीन बाई, हा, आणि मग नंतर काही दिवसांनी आपलं प्रेम झालं, मग का ग आग, हा, आणि आता लगेच जी जी.
हा. हा. मग जी जी.
हा, भलताच भारी रे तू.
<laughs> आवडतं ना पण.
अ मग आवडतं म्हणजे बाबा, तोय सारखा दिसायला आहे का अख्ख्या पंचक्रोशीत कोणी?
मग
आवडल्याशिवाय तोय प्रेम करू राहिले का एवढ्या दिवसापासून?
कसं आहे, मालकामुळे गळ्यात टावेल ठेवायचं, नाही तर टावेल पण गळ्यात ठेवलं नसतं.
मालकाचं काय घेऊन बसला, मालक कुठं येतो?
हा, येत तर नाही, पण माणसं आहेत ना शेजारी पाजारी.
मालक येतो वर्षातून एकदा, दोन तीन दिवस राहत्या, परत निघून जात्या.
हा. तिसऱ्या दिवशीच जात.
राज्य कोणाचं?
आपलंच.
गोट्याचं?
हा, शांताच.
हा,
हा, मग.
बर बर.
हा.
माझे ना थोडे पाय दाब बाबा.
पाय दाबू.
तुला हे पडदे बदलायला सांगितले होते ना?
हा, ती पडदे लॉन्ड्रीला टाकलेत ना धुयाला.
हा.
त्या लॉन्ड्रीवाल्याने दिलं नाही ना.
अरे ते टाकले, पण अजून भलते पडेल ना तिथे कपाटात, दुसरे बदलायचे ना मग.
मग बदलतो नंतर, पहिले पाय दाबून देतो.
हा, दे दाबून.
हा, पाय दुखतात का?
बाबा दुखते म्हणजे आता काय सांगायचं, नुसते कडकडा चावू राहिले रे गोट्या.
आ. कसं काय एवढ्या लवकर पाय चावायला लागलं म्हणलं कसं व्हायचं?
काय माहित बा. हा ना.
हा.
बोट मोडू का बोट?
हा, मोड मोड.
बोट मोडनच झाली, काय भानगडे?
अरे बाबा, आ का पायच मोडून टाकीतो काय?
हा नाही नाही, पाय नाही मोडत.
हा, दोन्ही पाय कडा कडा चावते बाबा.
ह्यो पण पाय दुखतो का? हा का?
हा,
थांबा ना, चु मला चुळू द्या ना.
इकडं कुठं चालला पार वर तू?
हा तर काय जसं काय मी काय बघितलंच नाही काय का?
हा, अरे तू सगळंच बघेले बाबा, पण मग थोडस हे धरीत जाय ना.
आ एवढं लाजायचं का आता? आणि मग हा दम दम तू दमच निघत नाही मग.
हा, दम म्हणजे तुला नाहीच आहे ना पहिल्यापासून.
ये- एकदा जवळ असा आला ना की दमच निघत नाही मला.
हा, दम नाही बाबा, तुला खरंच दम निघत नाही.
हा हा, मग लगेच गा गाडी रोडावरच पळते आपली.
आता मा हा हा
हा मग गाडीचं स्पीडच कमी होत नाही.
हा
जसं काय जवळ आले की लगेच गाडी पळायला लगेच स्टार्टर मारते गाडी.
हा हा हा.
हा
तुझी गाडी म्हणजे नुसती ती हा एवढी एवढी रिक्षा आहे, पण नुसती बुंग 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 पळत राहती.
मग रेल्वेला काय कमी मागे टाकते आपली.
हा हा.
हा हम्म.
बरं बरं, थोडा हात बी दाब बरं का माई.
हा- हात दाबू का? हा, मग उलट नाही नाही, मग उलट बरं झालं ना हात दाबायचं म्हटल्यावर.
मग मग काय नुसते पायच दाबितो का? हा ना.
हा मग कसं आहे, हळूहळू खांदे आठवायचं. हा असं. हा हे दाबायला बरं वाटतं जरा असं.
हा बरं. बया, पण काही म्हण गोट्या, मला तुझ्याशिवाय एक मिनटं सुद्धा करमत नाही आता.
हा हा हा
एक सेकंद सुद्धा मला नसला ना, नुसतं असं बेचैन सारखं होतं का याला कधी पाहिजे.
हा
आता त्या दिवशी तू याला गेला होता पाय भाजीपाला आणायला.
भाजीपाला आणायला मंडईत.
हा, आणि खूप गर्दी होती, त्याच्यामुळं तुला दोन तीन तास लागले.
हा मग
माझी जीव नुसता वर खाली वर खाली. बाई म्हणलं हा गोट्या कधी येईल.
हा का?
हा
हा मग मला पण तसंच होतं बरं का.
हा ना.
जराशा नजरेच्या आड गेली की मला पण करमत नाही अजिबात.
हा हा ना.
हा मग आवडते म्हणून तर मग जवळ येतो ना असं.
मी आवडते ना तुला?
हा
तू तर मला लय आवडतो बाबा.
मी आवडतो.
मग आता आवडल्याशिवाय एवढं सगळं झालं का? हा, आपण काही एक अन दोन दिवसाचं जवळ आहे का?
हा नाही ना,
हा, सात आठ वर्षापासून जवळ आहे आपण.
जसा मार्ग मालक बाहेर कामाला गेला तिथनं आपलंच राज्य झालं.
हा हा. आणि तुला जसं कामावर ठेवलं तसं तू एकदा तरी गेला का कुठं?
मग एक दिवस कुठंच नाही गेलो.
मग
हा साधा मी म्हाताऱ्याला भेटायला नाही गेलो माझ्या.
घरी जायचं असलं तर तू पैसे टाकीतो फोन पे.
हा मग मी डायरेक्ट म्हणतो ना, पैसे द्या तुम्हीच टाकून म्हणून, मी जातच नाही.
मग हा हा.
मग मला म्हणजे करमत नाही, मग जायचं म्हणलं ना मलाच करमत नाही.
बर. हा हा
हा सोबत तू जर आली तर मग लगेच जाईल.
हा हा ना.
हा
पण मी कुठं येतोय सोबत, आपलं इकडं चालू आहे चार भिंतींच्या आड ना, तेच बरं आहे.
हा ना, तेच मोठं डोक्याला ताप आहे, इथनं बाहेर जाता येत नाही.
हा.
नाही तर माझी तर इच्छा आहे लई, हा मस्तपैकी तुला घेऊन जावं महाबळेश्वरला फिरावं, थंड हवेला, गोव्याला जाऊन यावं फिरून.
काय? हा का? हा. मग कधी नेतो?
हा पण या इथली माणसं लगेच सांगतील ना मग मालकाला.
हा, म्हशी दोघ जण कुठतरी गेले होते लॉक लावून. नको रे बाबा, मेन तर ते मालकाला संशय आता काम नाही आपला.
हा म्हणून तर नाही नेत.
काय कसं आपलं जर पितळ उघडं पडलं, हा नाही मालक तुला ठेवील का?
हा मग मग आपलं काय खरं नाही,
एक एक सेकंद तरी ठेवील का?
मला काढून टाका लगेच कामावर. हे
आणि तू बाहेर गेल्यावर मी मी तर जीव जीवच ठेवणार नाही मी.
मग तू राहणार नाही इथं. नाही नाही तसं नाही करायचं बाबा, तुझा जीव मला प्यारी आहे.
मग
काय हा
हा बरं, मी काय म्हणते, तू सगळ्या घराला झाडू मारला का नाही?
हा मार, पुढचा रूम राहिलाय फक्त.
हा का?
हा आणि नंतर मारतो ना.
त्याला झाडू मारून घे मग. आणि नाही नाही आता ते ना तू काय कर गोट्या, हा, थोडी पाठ दाब मा इकडून मागून बर का.
हा हा
आणि मग आहे ना अं, जाय आणि तेवढं झाडू मारून घे पहिलं.
हा हा का, बरं बरं बरं, दाबून देऊ का थोडी?
हो. हं. हा दे रे बाबा, थोडी दाबून, लय दुखत रे.
हा
हा, तुझ्या हाताची सवय झाली ना मला आता, तर मला अं, मालक कधी आला आणि पाठण दाबायला लागला ना तरी बी मला सहन नाही होत.
हा हा हाय का?
हा, मला आता तुझ्या हातांची सवय झाली ना.
वा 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 वा.
हा, बरं मी काय म्हणते गोट्या, आता तू जाय बरं.
आ काय करू, जाडून घेऊ का ते?
हा तेवढा रूम जा साफ करून घे जा.
थोड्या वेळाने गेलो असतो ना,
जाय ना बाबा, सांगितलं ते ऐक ना तू. आता हल्ली लयच डांबीस होत चालला, ऐकत नाही माझं काहीच.
नेमका मूड येतो आणि लगेच जातो बाबा.
आला का तुला मूड लगेच?
आम्हा
तुला म्हणजे सारखा मूड येतच राहतो बा. हा,
बरं चालेल, मी येतो झाडू मारून तिकडे.
दिवसातून दोन तीन वखत मूड येतो तुला.
मग एवढी चांगली जवळ आल्यावर मूड येईल नाही तर काय होईल?
वय बरं मग मी काय म्हणते, अं, आधी झाडू मारून घे आणि मग अं, मग तो मूड आलाय ना, तो मूड शांत झाला पाहिजे ना.
हा हा मग येऊ का परत? हा लगेच लगेच आलो मी, पाचच मिनिटात झाडू मारून लगेच आलो.
हळूहळू पडशील पडशील.
चला आता आहे ना पटपट पटपट झाडू मारून घ्यावा आणि मालकिनीकडे जावं. लय मूड आलाय आता. आता आहे ना मालकिनीकडे लवकर गेलंच पाहिजे. लय मूड आलाय, पटदिशीन झाडून घेतो आणि जातो मालकिनीकडे. शिट्टी वाजली गाडी सुटली, शिट्टी वाजली गाडी सुटली, पदर गेलाय वर, पोरी जरा जपून दांडा धर, पोरी जरा जपून दांडा धर, पोरी जरा जपून दांडा धर, पोरी जरा जपून दांडा धर. राहू दे गाणं, पटदिशीन झाडू मारून घेऊ दे, म्हणजे पटपट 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 जा जाऊ. झालं झाडू तर अर्धा मा- झालं झालं, आता जातो मालकीनीकडं. झाडू इथंच ठेवून देतो. चला.
हॅलो, हा बोला ना हो. काय म्हणत्या? हा जेवण सकाळी झालंय. अ, आबा अजून ढेकूरच येऊ राहिली. आता काय संध्याकाळचं गोट्या बनवील ना. हा तुम्ही बरे आहे ना? जेवले का? हा ना. काय पनीरची भाजी खाल्ली? अरे वा, तुमची मजा आहे बाबा. हम्म. काय सांगत्या? हा बोला ना, ऐकू राहिली ना मी. येणार आहे का तुम्ही इकडं? अं, बरं बरं या ना. आले तरी काय तुम्ही दोन तीन दिवस राहत्या आणि लगेच निघून जात्या. नाही? किती दिवस? कायमचं? म्हणजे तुमचं काम तिकडचं संपलं? म्हणजे इकडं ट्रान्सफर केलं का तुम्हाला? शेजारच्या गावामध्ये का कंपनीत? मग तुम्ही जाणार कसे? जाऊन येऊन करणार? अह, बापरे. नाही मला कुठं काय झालं. अं, या ना या ना. अं, तुम्ही उलटा अं, पहिले इथं राहत नसायचे, आता कायमचे येऊ राहिले म्हणून मला आनंद होतोय ना. अं, हो हो. अं, लगेच निघताय का उद्याच? अं, बरं बरं. अं, ठीक आहे या. हा हा चालेल चालेल. अ, म, खुश आहे तुम्ही यायच्या आत स्वयंपाक करून ठेवते मी. हो हो ठेवू का? हा. बापरे, आता काय करू? माहिती पायाखालची जमीनच सरकली. आता या गोट्याला काय सांगू? मालकाची तिकडचं काम संपलंय, आता त्यांची बदली इकडे केली या शेजारच्या गावामध्ये, ते इथंच राहणार आहे आता. अरे बापरे, हो टेन्शनच आलं डोक्याला.
मालकीन बाई, काय झालं?
हा अ, को- को- कुठं काय?
मग असं का खाली बसला इथं? बेडवर बसायचं मस्तपैकी. चला बरं तिकडं.
हा, नाही नाही, आता कायच बेडन काच काय, बरे मी इथंच.
नाही नाही, चला तिकडं, चला चला तिकडं.
हा अन, नको ना गोट्या, थोडी माझी दम नाही लागला, थोडी तब्येत बिघडून राहिली बाबा.
दम लागलाय का? काय नाही, चला बेडवर चला. तब्येत बिघडली ना.
हा
चल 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 चल, उठ उठ, दे इकडं पाय फोन माझ्याकडं.
हा
हा दे.
हं, चल.
अरे बापरे.
चल, पहिले आहे ना बेडवर का दवाखान्यात जायचं पहिलं?
अ, नाही नाही, दवाखान्यात जाऊन बी काय फायदा आहे?
हा. नाही, दवाखान्यात जाऊ ना आपण.
अहा.
का बरं, काय होत आहे काय?
मला नुसतं कस तरी हो राहिलंय.
का डोकं बिकं दुखतंय का?
डोकं नाही दुखत, पण मग दवाखान्यात जाऊन नाही रि रिपेअर होणार मी.
नाही, काय झालं मग काय?
आह.
हा हा.
अरे गोट्या, तुला कसं सांगू आता, तुला खूप मोठा धक्का बसेल जर सांगितलं तर.
अरे काय नाही, तुम्हाला आहे ना सगळं सांगून टाक, काय दुखतंय का काय नाही तर पाहिजे तर आपण डॉक्टरला इथं बोलू. खोकला यायला लागलाय का जास्त?
डॉक्टरला आणू नको, कोणालाच आणू नको आता.
का बरं?
आता आपल्या दोघांचे बारा वाजले.
हाय काय काय झालं मला तेच काय कर आडगे कसं बोलताय तुम्ही, काहीतरी सांगा चला.
अरे बाबा, तुला धक्का बसल सांगितल्यावर.
ये बघ, मला धक्का बसेल ना, मग बसू दे ना धक्का.
हा,
आ, तुझ्यापेक्षा प्यारी आहे का मला काय? तू माझ्या जीवाची आहेस ना.
जीवाची म्हणून तर मला कस तरी हो राहिलं बाबा.
आ, तू मला सांग बरं का पहिले.
अरे गोट्या, मालक येऊ राहिले.
हा, मालक येत आहे ना, मग एवढं काय विचार करते?
हा,
ती येईल, दोन तीन दिवस राहील, दोन नाही तर चार दिवस राहील आणि जाईल परत त्याचं ती.
तेच मला माहित होतं तुझा गैरसमज होईल.
आता ह्याच्यात काय गैरसमज आहे?
अरे अरे बाबा, येतो म्हणजे आयुष्यभराचं येऊ राहिलं मालक इकडं
म- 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 म्हणजे क- का कायमच
कायमच. आता कधीच परत दुसऱ्या देशात जाणार नाही.
का का बरं का मग?
तिकडचं काम संपलंय त्यांचं.
हा
कंपनीने इकडं पाठवलं, हे शेजारचं गाव आहे ना, तिथल्या कंपनीमध्ये.
हा, म्हणजे शेजारच्या आपल्या एम I D ला पाठवलं का?
हा, इथंच राहणार आणि इथून जाऊन येऊन करणार आता.
हा.
सांग बरं आता, तुला बसला का नाही धक्का?
आता का धक्का बसल नाही तर काय होईल आता? ए, मला इथं कायमचं येणार म्हणते तू?
हा,
हा, कायमचं राहणार इथं?
कायमच राहणार.
अ, श- श- शांते, मग आपलं प्रेमाचं कसं होणार?
हा, प्रेम गेलं खड्ड्यात आता.
असं कसं काढ्यात म्हणते तू?
तू मला विसर बाबा आता.
नाही, मग एक काम कर ना, हा आपण दोघं निघून जाऊ.
हा, कुठं?
मालक यायच्यात आपण गावाला निघून जाऊ.
तो का डोक्यात पाणी झालं का?
का बरं?
तुला बायको नाही, तुला पळता येऊ शकत, मला कस काय पळता येईल?
हा, नाही पण तुला घेऊन जाईन ना मी बायको म्हणूनच.
नाही रे बाबा.
हा, तू म- मला नको ना सोडू.
मालक म्हणशील काल माझ्याशी फोन बोली ना, आज मी येणार तर हिला आनंद व्हायला पाहिजे, तर ही पळून गेली का?
हा, जाऊ दे, मालकाला नंतर कळणार ना, आता नाही कळणार. आणि तुला सोडून राहायचं म्हणलं माझं कसं व्हाईल सांग ना.
नाही, तू माझ्याशिवाय जगू शकत नाही, मी तुझ्याशिवाय जगू शकत नाही बाबा.
मग हा.
गोट्या, आता आपण कसं भेटणार एकमेकांना?
आ, मी काय म्हणतो, खरंच मी शपथ घेऊन सांगतो, तू पळून चल माझ्याबरोबर, मी तुला सांभाळतो, चल.
अन, पळून? आणि गोट्या, माणूस तर कसं येऊ राहिलं.
हा. काय काय होतंय तुला? शा- शांती, काय होतंय तुला? शांती, काय होतंय?
गोट्या, अरे मालक येऊ राहिले.
हा हा
आता आपण दोघं कधीच भेटणार नाही.
शांते, असं काय करते तू?
बघ ना, आता मला आता मला मालकीन कोण म्हणाल? मला चहा कोण देईल?
मी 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 आहे ना.
मला जेवायला कोण देईल?
अगं मी आहे ना,
माझे हातपाय कोण दाबील?
मी मी दाबेन ना.
माझ्या डोक्याची मालिश कोण करेल?
अगं तू असं का काय बोलायला लागले? शांते शांते शांते, काय झालं? शांते, असं का करते तू? शांते, काय काय झालं काय तुला?
गोट्या, मी तुला सोडणार नाही कधीच.
हा
मी तुला कधीच सोडणार नाही. मालक येऊ दे, नाही तर कोण बी येऊ दे, मालकाचा बाप येऊ दे इथं, त्याला हाकलून देईल मी, हाकलून देईल मी त्याला, आणि तुला नाही सोडणार मी.
नाही शांते, तू तुम्ही तुला सोडणार नाही आणि तुझ्याशिवाय मी राहू शकत नाही. शांते, काय झालं शांते? अगं शांते, असं का करते तू? शांते, झालं काय तुला? अगं तुला काय झालं? हा, असं का करते तू?
मालक, मालकाची कंपनी बंद पडली.
तुला काय?
मालक आता इकडे येऊ राहिला, म्हणजे आपण दोघं, आपल्या दोघांना बाजूला करेल का तो? बाजूला करेल का?
नाही नाही नाही.
नाही ना? तू माझ्याजवळ थांबशील ना मग?
हा मी आहे, मी आहे ना, मी तुला नाही सोडणार शांते.
हा?
तू असं का करतेस पण?
हा?
काय झालं तुला? अरे हिच्या डोक्यावर परिणाम झाला काय?
अरे गोट्या, आता बघ ना, आपल्या दोघांचं असं लगीन होईल.
हा
करशील ना माझ्यासोबत लगीन तू?
अगं शांते, मी तुझ्या बरोबर लग्न करेन का?
हा?
शांते,
गोट्या,
हा
आपलं आता लगीन होणार. मग अशा तुला मंडुळ्या बांधणार, अशा मला मंडुळ्या बांधणार. मग बहारो फूल बरसाओ, मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है. मग आपलं लग्न लागणार, मग आपण मंडपात जाणार. आहे ना गोट्या, बरोबर आहे ना?
हा बरोबर आहे शांते, बरोबर आहे.
हा हा मग चाल ना, चाल ना, लगीन लावून घेऊ ना.
आयला हा हा जाऊ ना, ते काय जायचंय ना, जायचंय.
हा कधी? हा कधी जायचंय ना?
हा जायचं ना.
मग आपण, मग तू मला घास भरवशील ना?
हा मी घास तुला भरवेन ना. हा शांते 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 शांते, अगं अगं गप, अगं गप, शांत बस शांते. आ शांते हो, काय नाही, गप शांते. आयला शांतीचा एवढा माझ्यावरती जीव आहे. हा हा नेमका मालक पण उद्या येणार आहे. आमचं तिला असं वाटायला लागलं की आम्ही भेटणार नाही, बोलणार नाही, चालणार नाही. ही माझ्यासाठी येडी झाली का काय?
नाही, माझ्या मी आहे ना शांतीला आहे ना कधीच सोडणार नाही. नाही नाही, काही जरी झालं ना तरी चालेल, मी माझ्या शांतीला दवाखान्यात नेईन, रिपेअर करीन, तिला दवाखाना चांगल्यातला चांगला दवाखाना दाखवेन, पण मी तिच्यापासून लांब नाही राहणार. तिचं किती प्रेम आहे माझ्यावरती. शांते, हे शांते, चल आपण दवाखान्यात जाऊ.
हा हा तू आता मला प्रेमाचं म्हणला ना?
हा हा.
हा मला तू काय म्हणला, माझ्या प्रेमात वेडी झाली.
नाही नाही, अगं तू नाही, माझी शांता येडी नाही.
मी वेडी नाही झाले, मी वेडी नाही झाले. मी तुला नाही सोडणार, मी मी माझ्या गोट्याला नाही सोडणार.
नाही शांता, मीच तुला नाही सोडणार.
तू दुसरे कपडे घाल ना, मंडोळ्या बांध ना, आपल्याला जायचं ना लग्न लावायला.
हा मग, हा चल ना मग, कपडे घेऊ आपण, साडी घेऊ तुला, मला कपडे घेऊ दुकानात नवीन नवीन.
हा चल. हा कुठं का तुला देऊ का मालकाचं कोट देऊ का?
हा हा. नाही नको, आपण नवीन घेऊ ना.
हा नवीन घ्यायचे का?
हा नवीन घेऊ, तुला शालू घेऊ ना.
मला शालू घेशील का? ऐक ना गोट्या, मला असं घागरा ओढणी घेशील का?
हा हा घेईन ना, तू म्हणशील ते घेईन ना मी.
हा हा का?
हा
बरं बरं, मग आपली दोघांची मस्त सोगरात होईल.
हा हा शांते, शांते, शांते,
मग आपण दोघ जण मस्त इथं कॉटो बसू, मस्त प्रेम करू.
हा शांते,
ते मालकाला हाकलून दे बर का, त्याला इथं ठेवू नको बर का.
हा मालकाला आकलून देऊ. नाही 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 नाही, मी आहे ना, मी आहे ना.
हा तू हा हा ते असं वाटू राहिलं तिकडून मालक येऊ राहिला.
नाही नाही, कोण आलं?
हा कोण नाही आलं ना?
कोण नाही आलं, कोण नाही.
आता माल सोडू नको बर का.
नाही नाही, चल ना आपण कपडे घेऊ मस्तपैकी.
हा कपडे
हा नाही नाही शांते, तू काळजी करू नकोस.
हा आपण दोघं किती मजा करीतो ना. हा तू मला कधी सोडित नाही, मी तुला कधी सोडित नाही.
हा ना मग. हा मग
तुला म्हणलं गोट्या हे काम कर का लगेच तू करतो, गोट्या ते काम कर का लगेच तू करतो. तो मालक खडूस मला नाही आवडत तो, मी नाही थांबणार त्याच्याजवळ, मला नको तो.
बर, तू थांबू नकोस ना त्याच्या पैसे, मी आहे ना तुझ्या पैसे, मी असल्यावर तर नाही ना तुला टेन्शन.
नाही नाही, तू तर माझ्या काळजाचा तुकडा आहे, तू माझ्या इथं रुतून बसलाय, इथं रुतून बसला तू.
हा हा, तू सुद्धा माझ्या इथं आहे ना, तू पण इथंच आहे माझ्या.
हाय का?
हा मग, हा बघ ना.
दाखव ना मला.
शा शांते, शांते, काय करते अशी तू? हा हा शांते, हा
आपलं लग्न होणार आहे ना, मग दोघांचं शुभ मंगल सावधान मग तू माझ्या गळ्यामध्ये आज हार टाकशील, मी तुझ्या गळ्यात हार टाकील.
हा
हा हा ना.
हा शांते, हा मग तू भिवू नकोस बरं का, मी तुला आहे ना एकदम चांगले सुखात सांभाळेन.
हा
हायला
मी नाही घाबरत कोणाला, मी नाही घाबरत मालकाला.
हा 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 जाऊ ना जाऊ ना.
गोव्याला जाऊ बरं का हनीमून करायला.
हा गोव्याला जाऊ आपण, तू म्हणशील ना तिथं जाऊ आपण.
हा कुठं कुठं नेशील मला?
तुला गोव्याला नेन, महाबळेश्वरला फिरवेन, हा काश्मीरला जाऊ आपण पाहिजे तर.
हा का?
मालक नाही,
मालक येऊ राहिला, मालक येऊ राहिला, मालक येतो, मालक येऊ राहिला.
अगं नाही आला, नाही आला.
मला भीती वाटते त्याची.
नाही मी आहे ना,
मला तुझ्या सोबतच राहायचंय बाबा.
मी आहे ना तुझ्या सोबतच आहे ना, तू काळजी नको करू ना.
हा तू आहे ना? हा
हा बस इथं, तू तू बस बस बस. हा अग शांते, हायला शांते, तू तर माझ्यावरती लय जीवापाड प्रेम केलेस.
हा हा हा.
हा आणि अशा परिस्थितीत तुला सोडणं तर चुकीचंच आहे, पण मी आयुष्यभर तुला सोडणार नाही. येऊ दे तो मालक आला ना तरी चालेल, मी मालकाला सांगेन, पाहिजे तर मनातलं सगळं मोकळं बोलून दाखवेन, पण मी आहे ना शांते तुला सोडणार नाही ग.
काय म्हणला तू मालकाचा?
काय नाही काय नाही मालकाचं नाही काय नाही, मी नाही त्याला नाही येऊन देत मी.
येऊ दे त्याला इड, नको येऊन देऊ त्याला, नको ठेवू त्याला इड. मला त्याच्या सोबत नाही राहायचंय, त्याला हाकलून दे, मला तो आवडत नाही.
अगं मी अगं शांते
मी त्याच्यापाशी थांबणार नाही, तुला आता सांगून ठेवते.
नाही
हा नाही तर मी तुझा जीव घेईल. घेऊ का तुझा जीव? घेऊ का तुझा जीव?
घे, अगं घे शांते, जीव घे माझा, पण मी तुला सोडणार नाही ग.
हा मारू का तुला? त्या मालकाचं नाव नको काढू.
नाही नाही त्याला म्हणलं आला तर इथनं हाकलून देऊ आपण. हा हा त्याला नाही इथं थांबून देत.
त्याला हाकलून दे बर का. हा
हा आपण दोघं राहू.
आपणच राहू, मजा मारू.
शांते शांते ये इकडे, शांते ये इकडे, इथे नाही त्याच्याकडे नाही जायचं.
नाही मला नाही जायचं त्याच्याकडं. मला तो नको, मला तो नको, मी नाही येणार त्याच्याकडं.
आता काय नाही, पहिलं तर आहे ना मला आहे ना शांतीला दवाखान्यात घेऊन गेलं पाहिजे. काय नाही डॉक्टरकडून उपचार करून घेतो. शांतीला असं सोडून मला तर जमणार नाही, माझ्यासाठी ती वेडी झाली बिचारी. काय नाही शांते, चल चल आपण जाऊ.
तो नाही येणार ना?
नाही त्यो नाही, तुला हॉटेलला जेवायला नेतो मस्तपैकी, आपण तिकडे जेवण करू आणि तिकडेच आपण दोघं लग्न करू.
हा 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 का?
हा लग्न करायचं लगेच.
लग्न करायचं का लगेच? तू करणार का माझ्याशी लग्न?
हा मी करणार ना, मी तुला सोडणार नाही ना शांते.
हा हा हॉटेलमध्ये नेणार का मला?
हा पहिले जेवायला जाऊ हॉटेलला आपण.
हा का?
हा हा भूक लागली ना, मग चल बाळा.
मला लय भूक लागली. हा बरं बरं, मग मला ते घे बर का, मटण घे बर का मला.
हा मटण घेतो, सगळं घेतो.
हा
तुला आता खोटं सांगून दवाखान्यात न्यायची वेळ आली मला.
काय म्हणला? खोटं सांगित खोटं सांगू राहिला का तू?
नाही त्या मालकाला जर फोन बिन आला तर खोटं सांगू आपण.
हा हा का?
हा लागल लागल शांत, चल चल पहिलं जेवायला.
त्याला खोटं सांगा.
हा, त्याला खोटं सांग.
हा, त्याला ना हाकलून देशील ना?
हा, त्याला एक कुलूप लावून लगेच चावी आपल्याकडे घेऊन जाऊ.
मला आता तू कुठून येतो?
हा, हॉटेलात मोठ्या.
हा का?
हा.
अजून काय करायचं तिथं?
तिथं जायचं, मस्तपैकी मटण घ्यायचं.
हा
तुला मटण खायचंय ना?
हा.
हा, मटण खाऊ.
हा.
परत मग मंडवळ्या आणू, हारा घेऊ, साडी घेऊ तुला नवीन पैठणी पैठणी.
हा. हा का? हा का?
हा, आणि मग आपण लग्न लावू.
हा. हा का?
हा.
बर बर, मग आता मी येते तुझ्या सोबत.
हा, चल चल, हात धर माझा, चल बरं.
हा, चल. हा.
हा चल.